आज आपण अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, तो म्हणजे मेथीचे थेपले किंवा तुम्ही याला मेथीचा पराठा देखील म्हणू शकता. अतिशय सॉफ्ट, नरम आणि अजिबात कडू न होणारे हे मेथीचे थेपले आज आपण बनवणार आहोत. हे थेपले तुम्ही प्रवासामध्ये किंवा नाश्त्यासाठी तसेच लहान मुलांना टिफिनमध्ये देखील देऊ शकता. बरेच जण मेथी कडवट असल्यामुळे खाणे टाळतात, तर आपण ही अजिबातच कडू न होता कसे बनवायचे ते पाहूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा. सर्वप्रथम मी इथे मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी अगोदरच निवडून घेतलेली आहे, त्यानंतर स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. तर मेथी निवडताना याची फक्त पानेच घ्यायची, देठ अजिबात घ्यायची नाही. देठामध्ये जास्त कडवटपणा असतो, त्यामुळे फक्त पानेच घ्यायची. आता आपल्याला इथे एक वाटण बनवायचं आहे, त्यासाठी घेतलं हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा आणि आलं. वाटण बनवून झाल्यानंतर एका ताटामध्ये 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेऊया, तसेच अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. बनवलेलं वाटण यामध्ये टाकूयात. अर्धा चमचा हळद तसेच अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली मेथी टाकून घेऊया. तर इथे मी 2 वाटी मेथी घेतली होती, त्यासाठी बरोबर 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ घातलेले आहे. सर्व आपण एकजीव असे मिक्स करून घेऊया. बेसन घातल्यामुळे थेपल्याला छान अशी चव लागते. सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अजिबातच पाण्याचा वापर सुरुवातीला केलेला नाही. मेथीमध्ये भरपूर मॉइश्चर आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला एकजीव असे मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. तर इथे आपल्याला पाणी वापरायची गरज आहे, यामुळे फक्त एक 2 ते 3 चमचेच आपण पाणी वापरलेलं आहे आणि याचा छान असा गोळा मळून घेऊयात. सर्व एकजीव असं करून घेऊया. आता यामध्ये आपण एक पळी तेल टाकूयात आणि हे व्यवस्थित असे मळून घेऊया. तेल टाकल्यामुळे थेपले अतिशय नरम असे होतात, एकदम मऊसूत होतात. आता हे पीठ आपण असंच 10 ते 15 मिनिटांकरता भिजत ठेवूया. 15 मिनिटे झालेली आहेत आणि बघू शकता पीठ व्यवस्थित असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा हलकंसं हाताने आपण हे मळून घेऊया. आता इथे आपण थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे, तर आपण याच्या अगोदर छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात. थेपले आपल्याला पातळसर बनवायचे आहेत, यामुळे या आकाराचे सर्व गोळे मी इथे बनवून घेते. गोळे बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण थेपले लाटून घेऊयात. थोडंसंच पीठ वापरायचं, जास्त पीठ वापरायचं नाही आणि एकदम पातळसर असे थेपले लाटून घेऊयात. पातळसर असे थेपले लाटल्यामुळे ते अजिबातच कडक होत नाहीत, एकदम सॉफ्ट असे होतात, त्यामुळे शक्य तितके पातळ लाटून घ्या. तुम्ही ते कोणत्याही आकाराचे थेपले लाटू शकता. बघू शकता या जाडीचे अतिशय पातळ असे मी थेपले लाटून घेतलेले आहेत.
याच प्रकारे मी तुम्हाला अजून एक थेपला लाटून दाखवते. तुम्ही कोणत्याही आकाराचे जसे की त्रिकोणी किंवा चौकोनी देखील थेपले लाटू शकता किंवा गोलाकार असे लाटून एकदम परफेक्ट असा शेप येण्यासाठी एखादं कारी असं भांड्याचं टोपण घेऊन किंवा वाटी घेऊन तुम्ही याला गोलाकार देखील देऊ शकता. तर आपण आणखीन एक थेपला इथे लाटून घेऊया. पिठाचा वापर जास्त करायचा नाही, थोडंसंच पीठ वापरायचं आहे. याच पद्धतीने आपण सर्व थेपले लाटून घेऊयात. आता थेपले लाटून झाले ते सोबतच आपण भाजून घेऊयात. सर्व सोबतच भाजून घेतल्यामुळे आपला वेळही वाचेल. इथे मी ऑलरेडी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि आपण आता हे थेपले शेकून घेऊयात. थेपले शेकताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची, यामुळे थेपले अतिशय मऊसूत होतात, अजिबात कडक होत नाहीत आणि भरपूर असं तेल लावून छान असे भाजून घेऊयात. तरी ते तेलाचाच वापर करायचा, तूप अजिबातच वापरायचं नाही. तूप वापरल्यामुळे थेपले मऊ असे होत नाहीत. याच प्रकारे आपण सर्व थेपले भाजून घेऊयात. तर तुम्ही या सर्व टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचे थेपले अतिशय मऊसूत आणि एकदम सॉफ्ट नरम राहतील, सोबतच अजिबातच कडवट देखील होणार नाहीत. तरी ते आपले संपूर्ण थेपले छान असे भाजून तयार झालेले आहेत. बघू शकता याला रंग देखील अगदी मस्त आलेला आहे आणि अतिशय सॉफ्ट झाले. या साहित्यामध्ये माझे एकूण 14 ते 15 असे थेपले तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवते अतिशय पातळ असे आणि किती मऊसूत झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी मऊसूत असे हे थेपले तयार झालेले आहेत. हे थेपले तुम्ही दह्यासोबत तसेच शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मग असेच कोरडे देखील खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा, थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून हे थेपले बनवा. हे थेपले 7 ते 8 दिवस असेच नरम राहतात. तुम्ही हे प्रवासामध्ये देखील नक्की बनवू शकता, प्रवासामध्ये नेण्यासाठी किंवा मग लहान मुलांच्या टिफिनसाठी देखील नक्की बनवू शकता. सकाळच्या नाश्त्याला देखील अगदी झटपट असा बनणारा हा पदार्थ आहे. चला तर व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये.